Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
बघा, आज मी तुम्हाला गूळ बोरं करून दाखवणार आहे. हे असे गूळ बोरं हे मी ना सुकवते आणि सुकवले ना, आता रात्री मी भिजत टाकले. गूळ घेतला आणि पाणी घ्यायचं थोडंसं. एवढ्या गुळांना ना एवढं पाणी. आता गूळ चांगला पगळू द्यायचा आणि मग बोरं टाकायची शिजायला. सुंदर लागतात बोरं. चांगलं पगळलं, आता बोरं टाकायचं. ते शिजले पाहिजे ना गुळामध्ये, म्हणून थोडं झाकण ठेवायचं. असे शिजवायचे. आता शिजले ते, आता बंद करायचं. छान टप्पुरे झाले बघा. आता गुळामध्ये टप्पुरे झाले छान. आणि असे एक एक खायचं. मग गॅस बंद करायचा आणि आता काढून घ्यायचं. याला गूळ बोर म्हणतात, गोड बोर. हे बोरं मी रात्री भिजत टाकले, आता सकाळी गुळाचा पाक केला, त्याच्यात शिजवले आणि थोडंसं पाणी टाकून गूळ पगळवला पहिलं आणि नंतर मग मी बोरं टाकले. शिजलं, छान शिजलं, मस्त गोड बोरं लागतात खायला. तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.